नागपुरातील एका खुना प्रकरणाबद्दल जाणून घेणार आहोत. 8 जुलैच्या मध्यरात्री नागपूर शहरातील सदर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील ताजुद्दीन बाबा दर्ग्याजवळील रोडवर अजय मुरलीधर गाते व 31 वर्षीय तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आली होती. या प्रकरणी पोलिसांनी तातडीने कारवाई करत आरोपींना अटक केली आहे.
अजयने पैसे देण्यास नकार दिल्याने त्याचा राग मनात धरून वस्तीतील काही आरोपींनी हा गुन्हा केला आहे. आरोपी करण यादव, अमन यादव, अखिलेश, अनुप, मुकेश आणि त्यांचे इतर साथीदार यांनी संगनमत करून कट रचला. त्यांनी अजयवर चाकू, दगड आणि विटांनी हल्ला केला. या हल्ल्यात अजयच्या शरीरावर, पोटावर आणि चेहऱ्यावर गंभीर जखमा झाल्यात आणि यातच त्याचा मृत्यू झालाय. या प्रकरणी 32 वर्षीय फिर्यादी अमित मुरलीधर गाते यांनी सदर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक मांढरे यांनी तातडीने दखल घेत आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी जलद गतीने तपास सुरू करत आरोपींचा शोध घेतला आणि आरोपी अखिलेश ज्ञानेश्वर कंगाली वय 24 वर्ष व 20 वर्षीय अनुप उर्फ करण जय कनोजिया आणि 19 वर्षीय मुकेश उर्फ अमन चैतू उईके यांना अटक केली आहे. या संदर्भात वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनीष ठाकरे यांनी माहिती दिली आहे.
घटना रात्रीची अशी आहे की एक अजय मुरलीधर गाते याचा रात्री 12:30 ते 1च्या दरम्यान ताजुद्दीन रोड खदान गोंडवाना चौकच्या जवळ याचा काही गुंड लोकांनी त्याचा खून केला. त्यावरून फिर्यादीचा त्याचा ज्या भावाच्या रिपोर्टवरून पोलीस स्टेशन सदर येथे 425/25 कलम 103, 119 आणि इतर कलमासहित गुन्हा दाखल केलेला आहे. आणि त्या गुन्ह्याच्या तपासात आम्ही तात्काळ 3 आरोपी अटक केलेले आहे. एक अखिलेश कंगाले, अनुज आणि एक विके नावाचा. आणि सध्या तपास सुरू असल्याने जी FIRमध्ये सांगितले आहे की काही पैशाचा वाद होता आणि त्या पैशाच्या वादावरून 8 ते 10 लोकांनी त्याला मारलेले आहे. जो मयत आहे त्याच्यावर पोलीस स्टेशन जरीपटका येथे एक खुनाचा गुन्हा दाखल आहे 2021चा आणि आरोपीपैकी जो कंगाली आहे त्याच्यावर एक 324 दाखल आहे आणि एक दारूचा गुन्हा दाखल होता. त्याला पोलीस स्टेशन सदर यांनी 170 जुने CRPC 151 प्रमाणे अटक केले होते आणि त्याच्यावर 110ची प्रतिबंधक कारवाई करण्यात आलेली होती. एकंदरीत तपासामध्ये आता प्राथमिक तपासामध्ये जो कनोजिया आहे, अनुज कनोजिया याचा आणि मृतकचा तेथे वाद झाला आणि त्याचे जे मित्र होते इतर 2, मग त्यांनी त्यांच्यावर असॉल्ट केला. अजून याच्यामध्ये 6 ते 7 आरोपी असण्याची शक्यता आहे आणि आमचं पथक त्याच्यावर काम करेल.
या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. तर पोलिसांनी दाखवलेल्या तत्परतेमुळे आरोपींना लवकरच पकडण्यात यश आले आहे. पुढे अपडेटसाठी पाहत रहा सिटी न्यूज.